स्पेनमधील ईशान्य भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे अरागॉन आणि कॅटालोनिया प्रांतात पूरस्थिती निर्माण झाली आहे. झारागोझा शहराजवळ पुराचा सामना करण्यासाठी स्पेनचं लष्करी आपत्कालीन मदत युनिट तैनात करण्यात आलंय. बार्सिलोना जवळच्या रिव्हर फॉइक्स परिसरात दोन जण पाण्यात बुडून बेपत्ता झाले असून त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. ड्रोन, हेलिकॉप्टर आणि पाण्याखालील यंत्रणा या शोध मोहिमेत सहभागी आहेत. या दोन्ही तरुणांना पुलावरून नदी पार करताना तिथल्या नागरिकांनी शेवटचं पाहिलं होतं. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचं देखील आवाहन केलं असून परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात आहे. ब्रिटनमध्ये तिसरी हीट वेव्ह आता सुरू झाल्यानं तिथलं तापमान प्रचंड वाढलंय. वेल्स, स्कॉटलंड आणि उत्तर आयर्लंडमध्ये वर्षातील सगळ्यात उष्ण दिवसांची नोंद झाली आहे. स्कॉटलंडमध्ये बत्तीस डिग्री, वेल्समध्ये तेहतीस आणि उत्तर आयर्लंडमध्ये तीस डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. इंग्लंडमध्ये देखील तापमान तेहतीस डिग्री सेल्सिअसवर पोहोचलंय. उष्णतेची ही लाट पुढील चोवीस तासात थोडी कमी होण्याची शक्यता आहे. दरम्यान या उष्णतेमुळे काही भागात पाणी टंचाईची समस्या जाणवते. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना सावलीत राहण्याचा, पुरेसं पाणी पिण्याचा आणि मद्यपान टाळण्याचा सल्ला दिलाय. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप नाग-, नागरिकांना मृत्यू झाला. त्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानं सहा ते सात मेला ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर हवाई हल्ले केले. या कारवाईनंतर दोन्ही देशांमध्ये तणाव निर्माण झालाय. अशाच पार्श्वभूमीवर पाकिस्तानकडून अण्वस्त्र वापरले जातील का अशी चर्चा सुरू झाली होती. मात्र पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी यावर आता प्रतिक्रिया दिली आहे. पाकिस्तानचा अणु कार्यक्रम पूर्णतः शांतता आणि स्वसंरक्षणासाठी आहे, आक्रमणासाठी नाही. दोन्ही देशांनी संयम राखणं आवश्यक आहे असं शाहबाज शरीफ यांनी म्हटलंय. रशियाने america, दक्षिण कोरिया आणि जपानला स्पष्ट इशारा दिलाय. उत्तर कोरियाविरुद्ध कोणतीही लष्करी किंवा सुरक्षा युती करू नये असा इशारा रशियानं दिलाय. रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव्ह सध्या उत्तर कोरियाच्या दौऱ्यावर असून त्यांनी उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन तसंच परराष्ट्र मंत्री चोई सुन हुई यांची भेट घेतली आहे. अमेरिकेसह इतर देश उत्तर कोरियाभोवती लष्करी हालचाली वाढवतात, जे धोकादायक ठरू शकतं असं लाव्रोव्ह यांनी म्हटलंय. तसंच रशियाने उत्तर कोरियाच्या अणु कार्यक्रमांचं समर्थन करत वैज्ञानिक प्रयत्नांचा गौरव देखील केलाय. पाकिस्तानमधील विरोधी पक्ष पीटीआयनं माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या सुटकेसाठी देशव्यापी आंदोलनाची घोषणा केली आहे. लाहोरमध्ये पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक पार पडली आणि आंदोलनाची औपचारिकता सुरुवात करण्यात आली आहे. हे आंदोलन पाच ऑगस्टपर्यंत आक्रमक होईल अशी प्रतिक्रिया खैबर पख्तूनख्वाचे मुख्यमंत्री अली अमीन गंडापूर यांनी दिली आहे. दरम्यान इस्लामाबादमध्ये झालेल्या बैठकीत आंदोलनाची रणनीती आणि निलंबित आमदारांच्या स्थितीबाबतही चर्चा झाली आहे. लष्कर देशात अनधिकृत मार्शल लॉ चालवतंय आणि इम्रान खान यांना कोणत्याही वैध कारणाशिवाय तुरुंगात ठेवलं जातंय असा आरोप गंडापूर यांनी केलाय.
अमेरिकेतील एफबीआयनं खलिस्तानी दहशतवाद्यांविरोधात मोठी कारवाई करत भारतीय वंशाच्या आठ आरोपींना अटक केली आहे. ही कारवाई अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कॅलिफोर्नियामधल्या सॅन जोक्विन काउंटीमध्ये स्थानिक पोलिसांच्या मदतीनं करण्यात आली आहे. या आरोपींमध्ये दिलप्रीत सिंग, अर्षित अर्शप्रीत सिंग, अमृतपाल सिंग, पवित्र बटाला यांच्यासह अन्य काही जणांचा समावेश आहे. या सगळ्यांवर अपहरण, छळ, बेकायदेशीर कैद, साक्षीदारांना धमकावणं आणि बेकायदेशीर शस्त्रसाठा जमवणं अशा गंभीर आरोपांखाली गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यांच्याकडून सेमी ऑटोमॅटिक शस्त्र, मशीन गन आणि रायफल्स देखील जप्त करण्यात आले आहेत. हे सगळे आरोपी सध्या अमेरिकेच्या तुरुंगात आहेत. गाझापट्टीत इस्रायली लष्कराच्या कारवाईमुळे अनेक भागात धुराचे लोट पसरले होते. हवाई हल्ल्यात सतरा लोकांचा मृत्यू झाला असून त्यामध्ये पाणी भरण्यासाठी गेलेल्या सहा मुलांचाही समावेश आहे. इस्रायल आणि हमास युद्धविरामाच्या अटींवर चर्चा सुरू असतानाच ही हिंसा घडली. इस्रायलनं दक्षिण गाझामध्ये लष्करी उपस्थिती कायम ठेवण्याचा आग्रह धरलाय, पण हमासनं मात्र त्याला विरोध केलाय. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस सालच्या हल्ल्यापासून सुरू झालेल्या या संघर्षात आतापर्यंत सत्तावन्न हजार आठशे पेक्षा अधिक पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. तेरा जुलै दोन हजार पंचवीसला इस्रायलनं गाझापट्टीवर जोरदार हवाई हल्ले केले, ज्यात जवळपास सत्तावीस पॅलेस्टिनी नागरिकांचा मृत्यू झालाय. त्याआधी बारा जुलैला एकशे दहा लोकांचा मृत्यू झाला होता, ज्यात अन्नाच्या प्रतीक्षेत उभ्या असलेल्या चौतीस जणांचाही समावेश आहे. जी एच एफ या संस्थेच्या मदत वितरणावरील एकाधिकारामुळे आतापर्यंत आठशे लोकांचा बळी गेलाय. इस्रायलनं U N R W A वर बंदी घातल्यामुळे कुपोषण देखील वाढलंय. तर दुसरीकडे कतारमध्ये सुरू असलेल्या युद्धविराम चर्चाही थांबल्यात. पॅलेस्टिनी संघटना पी I जेला इस्रायलची माघार आणि मदतीचा सुरक्षित मार्ग हवाय, तर इस्रायलला ओलिसांची सुटका हवी आहे. लंडनमधील शास्त्रज्ञांनी स्टेम सेल्सपासून प्रयोगशाळेत मानवी उल्पपिशवीची प्रतिकृती यशस्वीपणे तयार केली आहे. शास्त्रज्ञांची ही कामगिरी विज्ञान क्षेत्रातील एक मोठी प्रगती मानली जाते. ही पिशवी गर्भधारणेनंतरच्या सुरुवातीच्या आठवड्यातील नैसर्गिक पिशवीसारखी आहे. या संशोधनामुळे भ्रूणाच्या सुरुवातीला विकासाबद्दल महत्त्वाची माहिती मिळू शकते. पोस्ट गॅस्ट्रुलेशन ॲडमिओइस्ट्रस नावाचं हे मॉडेल तीन महिने टिकतं आणि एक इंचापर्यंत वाढतं. हे संशोधन भविष्यात त्वचेचे उपचार, डोळ्याच्या कॉर्नियाची पुनर्रचना आणि इतर वैद्यकीय क्षेत्रात उपयोगी ठरू शकतं. मानवी विकास आणि उपचार पद्धतींमध्येही एक क्रांतिकारी पायरी ठरू शकते. ब्राझीलनं भारताची आकाश एअर डिफेन्स सिस्टीम खरेदी करण्याची प्रक्रिया थांबवली आहे. त्यामुळे भारताला एक मोठा धक्का बसलाय. या निर्णयामागे आकाश प्रणालीच्या कार्यक्षमतेसंदर्भातील काही तांत्रिक त्रुटी कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच पंतप्रधान modi यांना ब्राझीलनं सर्वोच्च नागरी सन्मान दिला होता. त्यामुळे हा निर्णय थोडा आश्चर्यकारक वाटतोय. आता ब्राझीलनं युरोपियन कंपनी एम बी डी ए कडे आपला कल वळवला असून त्यांची E M A D S प्रणाली खरेदी करण्यावर सुमारे एक अब्ज डॉलरचा करार होण्याची शक्यता आहे. ही डील लॅटिन अमेरिकेतील सर्वात मोठ्या एअर डिफेन्स करारांपैकी एक ठरू शकते.
वॉशिंग्टन डीसीमध्ये बाल्ड ईगल या पक्षाला अखेर अमेरिकेचा अधिकृत राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता मिळाली आहे. यामुळे अमेरिकन समुदायाने आनंद व्यक्त केला आहे. अनेकांना वाटत होतं की बाल्ड ईगल आधीच राष्ट्रीय पक्षी होता, मात्र तो निर्णय आता अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलाय. मिनेसोटाच्या खासदारांच्या प्रयत्नांमुळे हे शक्य झालंय. प्रायरी आयलंड समुदाय बाल्ड ईगलचे पंख पदवीधर विद्यार्थ्यांच्या सन्मानासाठी वापरतात. त्यांच्या मते हे पंख प्रार्थनेचं प्रतीक असतात. एकेकाळी डीडीटीमुळे बाल्ड ईगलची संख्या घटली होती, पण आता मिसिसिपी नदीकाठी ते पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं दिसू लागलेत. चीनच्या हुनान प्रांतातील झांगजियाजी शहरात तेरा जुलै दोन हजार पंचवीसला जगातील सर्वात उंच मैदानी लिफ्ट असलेल्या बेलोंग एलिव्हेटरजवळ रोप स्विंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेत जगभरातील सत्तर पेक्षा अधिक साहसी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धकांनी उंच खडकावरून उडी मारून सहाशे एक्याण्णव मीटर लांब आणि तीनशे पस्तीस मीटर उंचीच्या दोरीवर झोका घेण्याचा थरार अनुभवला. बेलोंग एलिव्हेटरच्या निसर्गरम्य परिसरात झोका घेताना आणि निसर्गाचं सौंदर्य आणखी साहस यांचा अनोखा संगम पाहायला मिळाला. स्पर्धकांसाठी हा अनुभव अत्यंत रोमांचक आणि अविस्मरणीय ठरलाय. चीनच्या वुहानमध्ये आंतरराष्ट्रीय संस्कृती आणि पर्यटन कार्यक्रमात शेनवू शिया नावाचा नवा सांस्कृतिक पर्यटन मार्ग सुरू करण्यात आलाय. हा मार्ग प्रसिद्ध वुडांग माउंटन, शेनॉंगजिया आणि थ्री गॉर्जेस यासारख्या पर्यटन स्थळांना जोडतो. या मार्गावर युनेस्को मान्यताप्राप्त सात जागतिक वारसा स्थळ आणि नऊ राष्ट्रीय पाच A दर्जाची पर्यटन स्थळं आहेत. या उपक्रमाचा उद्देश जागतिक स्तरावर चीनच्या सांस्कृतिक आणि निसर्ग पर्यटनाला चालना देण्याचा आहे. पर्यटकांना इथे निसर्गाच्या अद्भुत दृश्यांसोबत समृद्ध अशा सांस्कृतिक परंपरेचा अनुभव घेता येणार आहे. मेक्सिको टेनोचिटलान या एझटेक साम्राज्याच्या स्थापनेला सातशे वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यामुळे या वर्धापन दिनानिमित्त भव्य कार्यक्रम साजरा करण्यात आला. या निमित्तानं राजधानीतील ऐतिहासिक इमारतींवर आकर्षक प्रोजेक्शन शो लावण्यात आला. या शोमध्ये एझटेक साम्राज्यापासून स्पॅनिश विजय, स्वातंत्र्य आणि आधुनिक मेक्सिकोचा इतिहास सुंदररित्या दाखवण्यात आला. नॅशनल पॅलेस आणि कॅथेड्रल सारख्या ठिकाणी हा व्हिडिओ शो सादर झाला. तसंच या शो दरम्यान मुख्य चौकात एझटेक देवतांच्या प्रतिकृती ठेवण्यात आल्या होत्या, त्यांना देखील प्रकाशित केलं गेलं. न्यूयॉर्कमध्ये मंगळ ग्रहाचा सर्वात मोठा उल्कापिंडाचा तुकडा लिलावासाठी ठेवण्यात आलाय. या तुकड्याचं वजन चोवीस पूर्णांक पाच किलो आहे आणि त्याची किंमत दोन ते चार दशलक्ष डॉलर इतकी आहे. हा उल्कापिंड सहारा वाळवंटात सापडला असून मंगळावरून पृथ्वीवर आलेला हा तुकडा आतापर्यंतचा सर्वात मोठा तुकडा ठरलाय. सोबतच दीडशे दशलक्ष वर्षांपूर्वीच्या एका डायनासॉरचा सांगाडा देखील लिलावात आहे, ज्याची किंमत चार ते सहा दशलक्ष डॉलर इतकी आहे. हा सांगाडा वायोमिंगमधून सापडला असून जुरासिक काळातील आहे. लोकांनी मोठ्या उत्साहात या वस्तूंच्या लिलावात सहभाग नोंदवलाय.
वन नेशन वन इलेक्शन कायद्यासाठी संविधानात बदल करण्याची गरज नाही. लोकप्रतिनिधी कायद्यातील बदल यासाठी कायदेशीरदृष्ट्या पुरेसे असू शकतात, अशी माहिती माजी केंद्रीय मंत्री ई एम एस नचिप्पायन यांनी संसदीय समितीला दिली आहे. सरकारनं हा प्रस्ताव चालू कार्यकाळातच लागू करण्याचा विचार करावा, कारण पुढील लोकसभेसाठी त्याची अधिसूचना दिल्यास कायदेशीरदृष्ट्या प्रश्नचिन्ह निर्माण होतील, असा सल्ला देखील काँग्रेस नेते नचियाप्पन यांनी दिलाय. या संदर्भात समितीची पुढील बैठक तीस जुलै रोजी होण्याची शक्यता आहे. बिहारमध्ये मतदार यादी पडताळणीचं काम आता सुरू आहे. या दरम्यान निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी बिहारमध्ये मोठ्या संख्येनं परदेशी नागरिक असल्याचा दावा केलाय. अधिकाऱ्यांना बिहारच्या वोटर लिस्टमध्ये नेपाळ, बांगलादेशचे लोक असल्याचा दावा केलाय. परदेशी नागरिकांची एक ऑगस्ट नंतर चौकशी केली जाईल, असं देखील अधिकाऱ्यांनी म्हटलंय. तसंच तीस सप्टेंबर रोजी प्रसिद्ध होणाऱ्या यादीत बेकायदेशीर स्थलांतरितांची नावं समाविष्ट केली नसल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. तर चोवीस जूनपासून बिहारमध्ये मतदान यादीची पडताळणी सुरू आहे. केरळमध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते सी सदानंदन मास्टर यांची राज्यसभेवर नियुक्ती करण्यात आली आहे. वीस वर्षांपूर्वी उत्तर केरळमध्ये झालेल्या राजकीय वादात सदानंदन मास्टर यांना आपले दोन्हीही पाय गमवावे लागले होते. हल्ल्यानंतरही त्यांनी राजकारणातून माघार घेतली नाही. सदानंदन मास्टर यांची गेल्या आठवड्यातच केरळ भाजपच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली. सदानंदन मास्टर यांचं जीवन धैर्य आणि अन्यायासमोर न झुकण्याचं प्रतीक आहे, अशी एक्स पोस्ट करत पंतप्रधान नरेंद्र modi यांनी देखील त्यांची निवड झाल्याबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या. टेनिसपटू राधिका यादव हिची तिच्या वडिलांनी गोळ्या घालून हत्या केल्याच्या घटनेवर माजी W W E wrestler the great खलीनं तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. दिल्लीतील सायकलिंग कार्यक्रमादरम्यान खलीनं या घटनेचा निषेध केलाय. हे अत्यंत दुर्दैवी आणि लज्जास्पद कृत्य असल्याचं खलीनं म्हटलंय. जर आपण आपल्या मुलींना असंच मारत राहिलो तर बेटी बचाव बेटी पढावचे स्वप्न कसं पूर्ण होईल? मलाही एक मुलगी आहे आणि मलाही माहिती आहे की माझी मुलगी कोणत्याही प्रकारे मुलांपेक्षा कमी नाही, अशी प्रतिक्रिया देत खली याने या घटनेचा निषेध केलाय. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर कोटा इथं एका मिनी बसची उभ्या असलेल्या ट्रकला धडक झाली आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झालाय, तर दहाहून अधिक लोक जखमी झालेत. कोटा ग्रामीणच्या बुधादीत परिसरात हा भीषण अपघात घडलाय. सगळे मृतक कैरोलीचे रहिवासी होते. मिनी बसमधील प्रवासी एका लग्न समारंभाला उपस्थित राहून इंदोरहून परतत होते. मृतांमध्ये दोघे जण सख्खे भाऊ असल्याची देखील माहिती समोर आली आहे, तर इतर नातेवाईक होते.
मध्य प्रदेशमधील इंदूर बैतूल राष्ट्रीय महामार्गावरील कालीसिंध नदीवरील पुलावरून कार थेट नदीत कोसळली आहे. या कारमध्ये चार प्रवासी होते, यातील दोघांचा मृत्यू झालाय. खातेगावच्या दिशेने येणारी एक कार पुलावरून जात असताना समोरून ट्रक आल्यानं अनियंत्रित झाली. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं कार थेट कालीसिंध नदीत कोसळली. कार नदीत पडल्यानंतर तिचे दरवाजे आपोआप लॉक झाले, त्यामुळे गाडीतील लोकांना वेळेवर बाहेर पडता आलं नाही. प्रशासनाने तातडीनं बचावकार्य करत कारच्या काचा फोडून प्रवाशांना बाहेर काढलंय. राजधानी दिल्लीत हिट अँड रनचा प्रकार समोर आलाय. भरधाव कारनं फुटपाथवर झोपलेल्या पाच जणांना चिरडलंय. नशेत धुंद असलेल्या चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि हा अपघात घडल्याचं प्राथमिक तपासातून आता समोर आलंय. कारनं चिरडलेले पाचही जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर आता उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये एका आठ वर्षांच्या मुलीचाही देखील समावेश आहे. दरम्यान पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. दिल्लीतील वसंत विहारमधील शिवा कॅम्प समोर हा अपघात घडलाय. कारनं चिरडलेले पाचही जण मूळचे राजस्थानमधील असून दिल्लीमध्ये मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करत होते. ओडिशातील पुरी जिल्ह्यात बर्ड फ्लू व्हायरसचा वेगानं प्रसार होतोय. प्रशासनाकडून तातडीनं आपत्कालीन नियंत्रण मोहीम सुरू करण्यात आली आहे. बर्ड फ्लूची माहिती मिळताच संक्रमण रोखण्यासाठी सहा हजार सातशेहून अधिक कोंबड्या मारण्यात आल्यात. कोंबड्यांचा मृत्यू होत असल्याची बाब समोर येताच प्रशासनानं नमुन्यांची चाचणी केली आहे. अहवालात H five N one avian influenza व्हायरसची पुष्टी झाली आहे. त्यामुळे आता प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली असून पुढील प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना करायला सुरुवात केली आहे. बेळगाव जिल्ह्यातील रायबागमध्ये केवळ पाच हजार रुपयांसाठी युवा गायकाची निर्घृण हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. मारुती लठ्ठे, त्याचं वय बावीस असं होतं, या गायकाची हत्या करण्यात आली आहे. मारुती लठ्ठेवर अकरा जणांच्या गटानं धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात तो मृत पावल्यानंतर हल्लेखोरांनी मृतदेहावर गाडी देखील घातली. मारुती हा उत्तर कर्नाटकमधला सुप्रसिद्ध गायक होता. त्याने एका व्यक्तीकडून पन्नास हजार रुपये कर्ज घेतलं होतं आणि त्यातील पंचेचाळीस हजार रुपये परत दिले. उर्वरित पाच हजार रुपये न दिल्यामुळे अवघ्या पाच हजार रुपयांसाठी त्याची हत्या करण्यात आली आहे. रेल्वे ही भारताची जीवनवाहिनी आहे. दररोज कोट्यवधी लोक रेल्वेनं प्रवास करतात आणि या प्रवाशांच्या सुरक्षेसाठी भारतीय रेल्वेनं सगळ्या गाड्यांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. या योजनेअंतर्गत देशभरातील सुमारे चौऱ्याहत्तर हजार प्रवासी कोच आणि पंधरा हजार लोकोमोटिव्ह इंजिनमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवले जाणार आहेत. प्रत्येक कोचमध्ये चार कॅमेरे तर प्रत्येक लोकोमोटिव्ह सहा कॅमेरे बसवण्याची योजना आखण्यात आली आहे.